जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. हा व्हिडिओ मी शूट करतोय माझ्या नवीन फोनमधनं, जो की आहे Oppo F25 Pro, जो की आई बाबांनी सरप्राईजमध्ये मला घेतला, कारण की बाबांचा फोन झाला खराब म्हणून बाबांनी माझा फोन घेतला, तो विवोवाला, म्हणून त्यांनी मला नवीन फोन घेऊन दिला. आता हे बघा काय रा, तिच्यासाठी मी ड्रॉइंगसाठी बुक्स आणलेले ना मागं, ते बघा आता याने ड्रॉइंग करते इथं. खूप भारी क्वालिटी याची.
छान आहे साडी.
ह्याच्यामध्ये ना 4K record होतं, फ्रंटला पण आणि बॅकला पण. आता मी ह्या बॅकने शूट करतो 4K 30 FPS. आता मी फ्रंटने शूट करतो 4K 30 FPS मध्ये. बघा मित्रांनो, आता हा जो व्हिडिओ शूट होतोय हा होतोय 4K 30 FPS front कॅमेराने. थांबा तुम्हाला दाखवतो मी, तुम्हाला कळेल. बघा बॅक कॅमेरा नाही आहे, हा आहे फ्रंट कॅमेरा. हा बघा, हा कॅमेरा आहे बघा. म्हणजे टॅलेंट ह्या फोनमध्ये एकदम भारी आहे. म्हणजे AIचे फीचर्स खूप आहे या फोनमध्ये. ह्याच्यामध्ये आपण फोटो म्हणजे एखाद्याचा फोटो आपण गायब करू शकतो, बॅकग्राऊंड गायब करू शकतो. हे वाला फीचर पण आहे. खूप लोकांना माहिती पण असेल या फीचरबद्दल, पण खूप चांगलं वाटतंय. पप्पा बोलत अजून खूप सारे सरप्राईज आहेत घरी चल तुझ्यासाठी, घरी जाऊन बघू. आता इथं होती जेवायची तयारी आणि माझं आहे ना पोट खूप दुखतंय. काल मी ब्लॉग शूट केला नाही अजिबात, कारण की मला होतं ना खूप अशक्तपणा आलता. तुम्हाला मी आधीच्या ब्लॉगमध्ये मला दाखवलं मला किती औषधं वगैरे आहेत. त्या औषधांमुळे मला आला अशक्तपणा, म्हणून मी काहीच ब्लॉग शूट केला नाही. खूप आजारी होतो काल मी, ताप होता, अशक्तपणा होता, सगळं होतं एकत्र. काय हो, काय करताय?
जेवण बनवते.
कसं वाटतंय मटण खाल्ल्यावर?
मटण कुठे खाल्लं?
हा दुपारी तर खाल्लं ना बाबा मटण, खास आईने बनवलेलं.
अच्छा, हा आईने बनवलेलं आहे ना, खाल्लं ना.
चांगलं वाटतंय.
मस्त. आईच्या हातची चव वेगळीच असते रे.
सोळा हे काय पाला भाजी बिजी
चण्याची चणा,
चना,
चण्याची भाजी आहे रे, पालेभाजी आहे.
चणे चणे कसे असतात?
चणे तुला नाही समजत ते, जाऊ दे.
चणे विसरलो यार मी.
ठीक आहे, बाकी काय?
बाकी काय नाही, आता आलोय परत माझ्या घरी. म्हणजे हे माझं दुसरं घर किंवा पहिलं घर, कोणतं पण घर समजा, घरी आलोय. इथं
तुझ्यासाठी पलंग घेतलाय, बेडरूम मध्ये तुझ्या अभ्यासाची व्यवस्था केली आहे.
थांबा आपण नंतर बोलू, थांबा आपण नंतर बोलू, थांबा.
तर बेडरूम
मित्रांनो तुम्हाला दाखवायचं राहिलंच, This is our 6x6 पलंग. व्हिडिओमध्ये खूपच मोठा वाटतोय, ॲक्च्युअलमध्ये तो माझ्या हाईटपेक्षा छोटा पडतोय. तसं आता आहे बघा, आपण तर इथे डोकं टेकवून झोपणार नाही आपण. थांबा तुम्हाला दाखवतो. पंखा पण घेतलाय नवीन, रिमोटवाला पंखा, खास माझ्यासाठी. हो ना झालो.
उय, होत नाही. ए, चालू नाही होते बाबा. अरे काय मम्मी, चालू नाही होते.
काय?
बटन चालू करावं लागतं.
हा, मग काय बिना बटनाचं चालू होणार का काय रे?
सॉरी, मला नव्हतं माहित, मला वाटलं ऑटोमॅटिक आहे.
हा.
पाच पाच.
पेट्रोलवर चालतो.
हा, मग चला, पलंग आहे आता बघा. आपण तर काय पूर्ण असं इथं डोकं टेकून झोपणार नाही ना. आपण उशी ठेवली अशी की आपण अशी झोपणार. तर असं झोपल्यावर आहे ना, माझे पाय बघा बेडच्या खाली जातात आरामात आरामात. बघा, अशा हवेत तरंगतात. तर येत्या काही महिन्यांमध्ये तर माझी हाईट वाढणारच, बरोबर ना? का मी एवढ्याच हाईटचा राहणार नाही. मग येत्या काही महिन्यात मला हा बेड छोटा होणार. मग घरातल्यांचं असं म्हणणं आहे की मी इथं खालती झोपावं किंवा हॉलमध्ये जाऊन झोपावं आणि ते लोक इथं झोपणार मस्त आरामात पंख्याखाली. आणि बाहेरचे पंखे एक तर खराब आहेत, धंदा करतात बाबा. आवाज कोणत्या पण सगळ्या पंख्यांनी आवाज येतो. असा कोणताच पंखा जो आवाज करत नाही, सगळ्याच पंख्यांमधून आवाज येतो. आणि या फोनमधून होतं शूट 4K क्वालिटीमध्ये, त्यामुळं चांगली क्वालिटी येईल. जर तुमचा 4K TV असेल किंवा तुम्ही 4K क्वालिटीमध्ये बघत असाल तर चांगलं आहे. 4Kमध्ये शूट होतं सगळं, 4K 30 FPS, फ्रंटने पण आणि बॅकने पण, जसं की तुम्हाला मी सकाळीच सांगितलेलं. सो आता आलो इथं. हां, तर मेन गोष्ट म्हणजे या फोनसोबत आम्हाला 1400 रुपये अजून भरून हा फोन भेटला, ही पॉवर बँक भेटली, हा नेक बँड भेटला आणि हे इयरपॉड भेटले. बघा हे, ह्याला मी चार्जिंगला लावलं कारण की ते मी वापरणार आहे रोज. हे इयरफोन काय बाबा घेऊन जातील, त्यांना लागतं इयरफोन म्हणून बाबा घेऊन जातील इयरफोन.
त्र्यंबक, बेड तुला अभ्यासासाठी घेतला, इथे अभ्यास करायचा आहे, लक्षात ठेव.
फक्त हे आणि
एक पर्सनल रूम तुझ्यासाठी केलेला आहे. हा, 10वीसाठी.
बघू बघू, चला. आणि ही आहे 10,000 mAhची पॉवर बँक. आणि हा हिरोचा ग्लो नावाचा फोन 1 इयर वॉरंटीसोबत आला आहे. हे सगळं अनबॉक्स केलेलं आहे आधीपासूनच आईबाबांनी. ते गेलते ना, तर त्यांना तिथं ऑफरमध्ये भेटलं. थांबा, तुम्हाला इयरबड पण दाखवतो आतमधून कसे आहेत. इथे चार्जिंगला लावलेत हे बघा. थांबा, चार्जिंग झाल्यावर तुम्हाला मी आतमधून दाखवतो कसे आहेत ते. हां, रब्बरवाले आहेत, रब्बर आहे त्याला आतमधून. बस एक मिनिट मित्रांनो, रिमोट.
पंखा बंद केला, आवाज येईल ना. खरंच सांगतो मी तुम्हाला, म्हणजे माझं पोट नाही काय
हे घे, खा थोडं.
पोट लई दुखतोय हो.
म्हणूनच आणलं बाळा.
सगळं.
नाही रे, थोडंसं घे ना, घेऊन खा. नीट बस, असं तू बसलाय तू. घे की जास्त. घे थोडं आणखीन.
बघितलं मित्रांनो, माझा अजूनपर्यंत औषध चालू आहे. त्या पाण्यामुळे मला खूपच त्रास झाला, गावच्या पाण्यामुळं. तिथं घाण पाणी आलं 2 दिवस काहीतरी, तर ते आम्हाला कळून नाही आलं, त्यामुळं खूप त्रास झाला. माझं पोट खूप दुखते म्हणून मी आज जेवलो पण नाही खास त्यासाठी. का आता माझं पोट दुखते म्हणून मी आज जेवलो नाही, म्हणून मी आता फक्त दूध पिलंय. आता व्हिडिओ अपलोड केले सगळं, आता एडिट करतो. अजून काय बरं, खूप एक्सायटेड होतो आलो तेव्हा, पण पोट दुखायला लागलं आहे, खूप त्रास होतो सारखाच. आता गोळ्या खाल्ल्या तर आता झोपायची तयारी चालू आहे. झोपायची तयारी म्हणजे काय, फक्त बेडवर झोपायचं आहे आता. उशी आहे, पंखा बटन दाबून चालू करायचं, विषय संपला इथंच, झालं चालू. म्हणून काय आता.